कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावर बिबवणे परिसरातून एक थरारक बातमी समोर आलेली आहे. मध्यरात्री महामार्गावरती तब्बल सात फूट लांबीची एक महाकाय मगर दिसल्याने एकच खळबळ उडाली आहे. सुदैवाने स्थानिकांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. मध्यरात्री दोनच्या सुमारास ही मगर मुंबई गोवा महामार्ग ओलांडण्याचा प्रयत्न करत होती. त्याचवेळी बिबवणे येथील काही तरुणांच्या ती निदर्शनास आली. प्रसंगावधान राखत तरुणांनी तातडीने मगरीवरती लक्ष ठेवले. महामार्गालगतच्या सेवा रस्त्यावरील लोखंडी रेलिंगमुळे मगर पुढे जाऊ शकली नाही आणि सुमारे पाऊण तास ती तिथेच अडकली. मोकळ्या आणि वर्दळीच्या रस्त्यावरती असल्याने या मगरीला पकडणे हे एक मोठे आव्हान होते. या घटनेची माहिती मिळताच वनविभाग आणि त्यांच्या जलद बचाव पथकाने घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक तरुणांच्या मोलाच्या मदतीने वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी मोठ्या कौशल्याने आणि शिताफीने या मगरीला सुरक्षितपणे पकडले. पहाटेच्या सुमारास या मगरीला तिच्या नैसर्गिक अधिवासात म्हणजेच जवळच्या नदीपात्रात सुखरूपपणे सोडून देण्यात आले. स्थानिकांच्या प्रसंगावधानामुळे आणि वन विभागाच्या तत्परतेमुळे एक जीव वाचला आणि संभाव्य धोका टळला.